आणि कुस्ती लागली.
पुणे शहर निळी पट्टी तयार लागायचं.
सचिन बंडगे,
मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो मेडलच्या कुस्त्या होणार आहेत.
सचिन डोकर,
एकसष्ट किलोचे खेळाडू तयार राहा मॅट क्रमांक एक वरती.
सचिन
रामेश्वर वाघ बुलढाणा लाल पट्टी,
सावंत शेटे,
ब्रॉन्झ पदकाच्या दोन कुस्त्या.
दिग्विजय जाधव मुंबई दिग्विजय.
प्राध्यापक राम काळे आणि सचिन दरेकर, अण्णासाहेब तुरकुंडे हे मानकर वस्ताचा सन्मान करतील.
उदयराज गारोळे सातारा लाल कास्टूमध्ये तयार राहायचंय. किरण मदने ठाणे शहर निळ्या कास्टूमध्ये तयार राहायचंय.
इस कुश्ती के पश्चात संतोष येऊल जालना लाल पट्टी, गुड्डू भोसले कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
कोच जाग्यावर बसा कोच.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज खडके पुणे शहर चेतपटीने विजयी. प्रशांत जगताप अकोला लालफीत. सागर आयडेंटिटी घेऊन जावा.
चला पुढची कुस्ती एकोणऐंशी किलो गादी विभाग.
आणि विजय मांडवे धाराशिव निळेफीत.
देवळाच्या तालमीचे वस्ताद मानकर वस्ताद आपण सन्मानासाठी पुढे या.
सागर काळेबाग I card राहिलेला इथं.
मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो ब्रॉन्झ पदकाच्या कुस्त्या होणार आहेत.
एक एकवीस सेकंद बाकी.
ज्यांचे ज्यांचे I card इथं राहिलेले त्यांनी घेऊन जावा सर्व खेळाडू.
उदयराज गारोळे सातारा लाल कास्टूमध्ये यायचंय.
संदीप लटके, संदीप लटके लाल कास्टूमध्ये यायचं आहे.
किरण मदने ठाणे शहर निळ्या कास्टूमध्ये यायचंय. इरफान शेख रत्नागिरी लाल कास्टूमध्ये या.
ऋषिकेश भोसले निळा कास्टूम.
उदय कोले सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये या. मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो.
आणि संपूर्ण स्पर्धा अतिशय शिस्तबद्धपणे चालू आहे.
पैलवानांना मी सांगितलेलं होतं, फिता इथं सोडून जावा, जिंको किंवा हरो, आपल्या पायातला फिता इथं पैलवानाला सोडून जायचा, पुढच्या स्पर्धकाला त्या फिता लागताय.
कर्जत तालुका कुस्तीगीर संघ
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश कुंभार हे विजयी.
सज्ज आहे. प्रत्येक या स्पर्धेमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तत्पर आहे. कर्जत तालुका कुस्तीगीर संघ सर्व कार्यकारिणी.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार धाराशिव विजयी.
संदीप लटके.